एका दिवशी एका घरामध्ये एक पास्टर गेले. जेवणाच्या वेळेमध्ये ते आले. ते तर एका श्रीमंत व्यक्तीचं घर होतं. त्या श्रीमंत व्यक्तीच्या घरात जेवणाच्या टेबलवरती फक्त चांदीचे भांडे होते. प्लेट्स चांदीच्या, चमचे चांदीचे, फोर्क चांदीचा होता, भांडे चांदीचे होते, पात्र चांदीचे होते आणि सर्व मस्त बसले होते. जेवणाला सुरुवात करण्याच्या अगोदर पास्टरनी ते सर्वांना अशा प्रकारे बोलले, चला जेवणाच्या अगोदर आपण बायबल वाचूया. काय तुम्ही तुमचं बायबल घेऊन याल का? तेव्हा ते घाईघाईने गेले आणि मोठं बायबल घेऊन आले. मोठं अक्षर असणारं बायबल आणलं. त्यांनी ते बायबल आणल्यानंतर त्या पास्टरांनी जे वचन वाचण्यासाठी सांगितलं ते वचन त्यांनी व्यवस्थित वाचलं. ते वचन वाचल्यानंतर त्यांनी प्रार्थना केली आणि ते बायबल त्यांनी बाजूला ठेवून दिलं. प्रार्थना झाल्यानंतर त्यांनी जेवण केलं आणि चला मी निघतो असं म्हणून ते निघून गेले. ते गेल्यानंतर या लोकांनी पाहिलं की चांदीचा चमचा हरवला आहे. काय हरवलं होतं? चांदीचा चमचा. पास्टरांच्या बाजूला जो होता तो चांदीचा चमचा हरवला होता. त्या घरातल्या लोकांना समजून आलं. काय समजून आलं सांगायचं तर त्या पास्टरांनी चांदीचा चमचा त्यांच्या खिशात टाकून निघून गेले. बऱ्याच महिन्यांनंतर ते पास्टर साहेब पुन्हा त्या घरी गेले. ओ हो, आणि या वेळेला कधी गेले? या वेळेला देखील जेवणाच्या वेळेतच ते गेले. आता त्या घरामध्ये असणाऱ्या श्रीमंत महिलेला हे समजून आलं की काहीही झालं तरी चुकून देखील चांदीचे चमचे ठेवायचे नाही. जर चांदीचे चमचे ठेवले तर हे पास्टर एक चमचा खिशामध्ये टाकून निघून जातील. असा विचार केल्यावर त्या पास्टरांबद्दल पूर्वीचा जो त्यांचा अनुभव होता त्यामुळे त्यांनी सगळे चांदीचे चमचे काढले. तिथे कोणतेही चांदीचे चमचे काढले.
ते जेवणाच्या वेळेतच आले होते, त्यामुळे पास्टर साहेब आपण मिळून जेवण करू असं म्हणून पती पत्नीने त्यांना देखील बोलावलं. त्या पास्टरांना काय सवय होती की जेवण करण्याच्या अगोदर सर्वांनी मिळून परमेश्वराचं वचन वाचायचं आहे. ताई, काय तुम्ही बायबल वाचत असता का? ओ हो पास्टर, तुम्ही म्हणता बायबल वाचता का? मी तर सकाळी सकाळी उठल्याबरोबर बायबल उघडून बायबल वाचून प्रार्थना केल्यानंतर मी माझ्या कामांना सुरुवात करत असते. ही खूप आनंदाची गोष्ट आहे ताई, तुमच्यासारखं बायबलवर प्रेम करणारे आहेत, बायबल वाचणारे आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर आता जरा जाऊन तुम्ही बायबल घेऊन या, आपण सर्व वाचूया असं त्यांनी सांगितल्यावर तिने जाऊन लगेच ते बायबल घेऊन आली. तेव्हा पास्टर बोलले, आपण स्तोत्रसंहिता एक्क्याण्णव वाचू. लगेचच तिने बायबल उघडलं आणि बायबलमधून वचन काढलं. जसंच तिने उघडलं त्या बायबलमध्ये चांदीचा चमचा होता. कुठे होता? कुठे होता सांगा, कुठे होता? तिच्याच बायबलमध्ये. पास्टरांनी जेव्हा म्हटलं की आपण बायबल वाचूया, बायबलमध्ये जेव्हाही आपण वचन वाचत असतो तेव्हा आपण काय करतो, त्यामध्ये पेन ठेवत असतो किंवा जिथे वाचतो तिथे पेन्सिल ठेवतो. असंच असतं ना, जर एखादं कॅलेंडर प्रॉमिस कार्ड असेल तर ते ठेवून देतो, असं आपण करतो. परंतु त्या बहिणीने काय केलं, चमचा ठेवला. तिने काय केलं, चमचा ठेवला आणि झीप लावून टाकली आणि नेऊन कोपऱ्यामध्ये ठेवून दिलं. आणि पास्टरला ती काय बोलत होती, पास्टर साहेब मी प्रत्येक दिवशी बायबल वाचत असते. मी सकाळी उठल्याबरोबर मी बायबल उघडून गुडघ्यांवर येऊन वाचते, मी प्रार्थना करत असते. आता जसंच तिने बायबल उघडलं तिथे तिला चमचा दिसून आला. तिला फार अपमान वाटला, लाजेने मान खाली गेली. कारण काय होतं माहितीये, तिच्याकडे धार्मिकता नव्हती, तिच्यामध्ये आत्मिकता नव्हती, देवाच्या वचनासाठी तिला कोणती श्रद्धा नव्हती. पण तिने देवाची सेवा करणाऱ्या त्या सेवकाला चुकीचं समजलं. देवाच्या सेवकाबद्दल तिच्या मनामध्ये तिने एक द्वेष उत्पन्न केला. तो सेवक काही चांगला नाही, तो सेवक तर चोर आहे असं का समजत होती? कारण चमचा गायब झालेला होता. तो चमचा तिनेच बायबलमध्ये ठेवून ती स्वतःच विसरून गेली होती. या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये तिने त्या परमेश्वराच्या सेवकावरती कशा प्रकारे संशय घेतला सांगा जरा. ते चोर आहेत असा त्यांच्याविषयी विचार केला. त्या सेवकाबद्दल तिने चुकीचा दृष्टिकोन बाळगला.
जेव्हा तो चमचा तिला दिसून आला तेव्हा तिची वृत्ती समजून आली, तिचं जीवन देखील बाहेर दिसलं. तेव्हा त्या सेवकाकडे पाहून ती बोलली की मला क्षमा करा. का ताई, काय झालं? जेव्हापासून हा चमचा गहाळ झाला होता मला असं वाटलं की तुम्हीच घेऊन गेले. मी खूप मोठी चूक केली आहे. तेव्हापासून आतापर्यंत मी तुमच्याविषयी चुकीचाच विचार करत आले. मी तुमच्याबद्दल गैरसमज करून घेतला, तुमच्याबद्दल मी चुकीचा विचार केला आणि आज मला ते समजून आलं. हा चमचा तर माझ्याच बायबलमध्ये होता, कारण तेव्हा मीच ते बायबल वाचलेलं होतं. जर पुढच्याच दिवशी मी माझं बायबल जर उघडलं असतं तर मी तुमच्याविषयी कोणत्याही प्रकारे चुकीचा विचार केला नसता. मी ज्या प्रकारे विचार करत होते त्या प्रकारे विचार केला नसता. मी तुमच्याविषयी चुकीचा विचार केला. भाऊ आणि बहिणींनो, आज बरेचसे लोक चुका करत आहेत याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला माहिती आहे? बरेचसे लोक आपल्या उणीवांना स्वीकारत नाही याच्या मागचं कारण माहिती आहे? बरेचसे लोक समोरील व्यक्तीच्या जीवनातील चांगुलपणा समजू शकत नाहीत याचं कारण माहिती आहे? बरेचसे असे जे लोक आहेत चांगल्या व्यक्तीबद्दल चुकीचा विचार करतात याच्या मागचं कारण माहिती आहे? ते स्वतः आत्मिक नसतात यामुळे. जेव्हा आपण देवाच्या वचनावर प्रेम करत नसतो, आपण जेव्हा परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये गुडघे टेकत नसतो, त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये जे आमच्यावर प्रेम करणारे आहेत, जे आपल्यासाठी प्रार्थना करणारे असतात, जे आपलं भलं पाहत असतात, त्यांनाच आपण चुकीचं समजू लागतो. आज परमेश्वर तुमच्याशीच बोलत आहे. तुमच्या आजूबाजूला जे आहेत, कदाचित कुटुंबासोबत असाल किंवा घरातील लोकांसोबत तुम्ही असाल किंवा आत्मिक लोकांबरोबर असाल, मंडळीतील लोकांबरोबर असाल किंवा मग तुमच्या सहकाऱ्यांबरोबर असाल, त्यांच्याबरोबर एकीने आणि शांतीने जगायचं असेल तर वास्तविकता स्वीकारली पाहिजे. वास्तविकता जर समजून घ्यायची असेल तर वचनाला ग्रहण केलं पाहिजे. आज बरेचसे लोक आहेत जे वचनाला स्वीकारत नाहीत, कारण माहीत आहे, कारण ते तर परमेश्वरावरती प्रेम करत नाहीत. calvary टेम्पल ही वचनावर प्रेम करणारी मंडळी आहे. वचनाप्रमाणे जीवन जगलं पाहिजे अशी आशा बाळगणारी मंडळी आहे. वचनालाच धरून ठेवणं, वचनामध्ये स्थिर राहणं आणि वचनाचाच प्रचार करणं, निऱ्या दुधाप्रमाणे शुद्ध वचनाचा प्रचार करायचा आहे. त्या या वचनाचा आहार घेणारी ही मंडळी आहे. अशा मंडळीच्या सदस्य असण्याच्या नात्याने तुम्ही किती वचनावरती प्रीती केली पाहिजे. तुमच्या लक्षात आहे का, एके दिवशी मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता. मी पूर्ण बायबल सव्वीस दिवसांमध्ये वाचलं होतं. काय कोणी असं वाचलं आहे का? सव्वीस दिवसाच्या अगोदर पूर्ण बायबल वाचण्याचा प्रयत्न कराल का? जेव्हा मी अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला तेव्हा बऱ्याचशा लोकांनी सव्वीस दिवसांमध्ये बायबल वाचलं, काहींनी वीस दिवसांमध्ये वाचलं.
एक दिवस एक लहान मुलगी माझ्याकडे आली. अंकल, अंकल, कदाचित ती अंकल बोलली नसेल, अण्णा अण्णा असं बोलली असेल, आ, मला पूर्ण आठवत तर नाही. ती बोलली, मी पूर्ण बायबल वाचलं. हो का बाळा? येस अंकल, मी पूर्ण बायबल वाचलं. बरं ठीक आहे, सांग किती दिवसांमध्ये तू वाचलंस? अकरा दिवसांमध्ये मी पूर्ण बायबल वाचलं अंकल. अकरा दिवसात तू किती वर्षांची आहेस? अंकल, माझं वय आठ वर्षांचं आहे. तुम्हाला काही समजलं का? आठ वर्षांची लहान मुलगी सांगत होती की पूर्ण बायबल मी अकरा दिवसांमध्ये पूर्ण वाचलं आहे. आज आमच्यामध्ये कदाचित नव्वद वर्षांचे लोक देखील असतील, पन्नास वर्षांचे लोक देखील असतील, चाळीस, पंचेचाळीस, पस्तीस, तीस वर्षांचे. मी तुम्हाला विचारत आहे, काय तुम्ही पूर्ण बायबल वाचलं का? पूर्ण बायबल वाचलं का? जरा विचार करा. ती छोटीशी मुलगी बोलत आहे, मी अकरा दिवसांमध्ये पूर्ण बायबल वाचलं आहे. मला खूप आनंद वाटला. एक दिवस ऐंशी वर्षांचे एक वृद्ध व्यक्ती माझ्याकडे ते आले. मी सांगितलं होतं बायबल वाचा, बायबलवर प्रेम करत चला, तुम्ही नेहमी बायबल वाचत जा. मी तर नेहमीच वचनाच्या प्रती इच्छा जागृत करत असतो, वचनाचं मूल्य मी लोकांना समजावून सांगत असतो. ते वृद्ध व्यक्ती माझ्याकडे आले, येऊन बोलले, तुम्ही जसं सांगितलं होतं मी प्रत्येक दिवशी बायबल वाचतो. खूप आनंदाची गोष्ट आहे, मी महिन्यातून एकदा बायबल वाचतो असं बोलले. काय बोलले? तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी बायबल वाचत आहे महिन्यामध्ये एकदा. हे काय आहे? महिन्यातून एकदा बायबल वाचता म्हणजे काय आहे? किती वेळा वाचायचं तुम्ही सांगितलं नाही ना? नाही ब्रदर, मी महिन्यातून एकदाच बायबल वाचतो. मला सांगा, महिन्यातून एकदा बायबल वाचलं तर कसं होईल? महिन्यामध्ये एकदा जर बायबल वाचलं तर कसं होईल? प्रत्येक दिवशी तुम्ही बायबल वाचलं पाहिजे. प्रत्येक दिवशी तुम्ही बायबल उघडून वाचलं पाहिजे. तेच तर ब्रदर, मी तसंच महिन्यामधून एकदा बायबल वाचतो. तुम्ही पुन्हा महिन्यामधून एकदा असं बोलत आहात. तुम्ही काय बोलत आहात मला काही समजत नाही. महिन्यातून एकदा नाही, प्रत्येक दिवशी वाचायचं. तसंच करून मी महिन्यातून एकदा वाचत आहे. तुम्ही परत तेच बोलताय. मग मी त्यांना बोललो, मला तुम्ही समजावून सांगता का? त्या ऐंशी वर्षाच्या वृद्ध व्यक्तीने मला सांगितलं, तुम्ही तर बायबल किती श्रेष्ठ आहे याविषयी प्रचार करता, प्रत्येक दिवशी बायबल वाचायचं असं तुम्ही सांगितलं. तुम्ही नेहमी हे वचनामध्ये सांगत असता, यामुळे मी प्रत्येक महिन्याला संपूर्ण बायबल वाचत आहे. पास्टर साहेब, महिन्यातून एकदा बायबल वाचत आहे याचा अर्थ मी महिन्यामधून एकदा बायबल उघडत नाही. प्रत्येक महिन्यामध्ये मी पूर्ण बायबल एकदा वाचून काढत आहे. वर्षामध्ये बारा वेळा मी पूर्ण बायबल वाचून काढत आहे. ऐंशी वर्षाचे हे वृद्ध व्यक्ती आहेत. वर्षामधून बारा महिन्यामध्ये बारा वेळा पूर्ण बायबल ते वाचत आहेत. मग मी त्यांना विचारलं, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छित आहे. काय आहे सांगा, तुम्ही बायबल वाचताना तुम्ही ते कसं वाचत असता? तेव्हा त्या वृद्ध व्यक्तीने एक अद्भुत गोष्ट सांगितली. माझ्या गुडघ्यांवरतीच मी संपूर्ण बायबल वाचत असतो. आश्चर्याची गोष्ट आहे ना? आजकाल तर प्रार्थना करण्याच्या वेळेमध्ये देखील आपण गुडघे टेकत नसतो. प्रार्थना करण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा गुडघे टेकण्यासाठी आम्हाला अडचण वाटू लागते. परंतु हे जेव्हा बायबल वाचतात तेव्हा पूर्ण गुडघ्यांवरती बायबल वाचतात. एक दिवस त्यांचा मुलगा माझ्याकडे आला. त्यांच्या मुलाला मी विचारलं, तुमचे वडील कसे आहेत? ते बोलले, डॅडी ते राहिले नाहीत ब्रदर. काय झालं? ते प्रभूजवळ आहेत ब्रदर. ते प्रभूकडे निघून गेले. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मला प्रभू येशू आवडत नव्हता, परंतु calvary टेम्पलमध्ये आल्यानंतर देवाने माझं पूर्ण जीवन बदललं. त्यानंतर एक दिवस मी माझ्या वडिलांना या प्रभूच्या मंदिरामध्ये घेऊन आलो. माझे वडील देखील अगोदर प्रभूवर विश्वास ठेवत नव्हते, परंतु ते calvary टेम्पलमध्ये आल्यानंतर या अद्भुत अशा वचनामध्ये ज्या श्रेष्ठ गोष्टी लिहिलेल्या आहेत त्यातील सत्यांचा स्वीकार करून प्रभू येशूचा त्यांनी तारणारा म्हणून स्वीकार केला. जेव्हापासून त्यांनी त्याला स्वीकारलं तेव्हापासून त्यांच्या जीवनाचा प्रवास संपेपर्यंत ह्या पवित्र वचनाला त्यांनी आपल्या जीवनामध्ये कधीही सोडलं नाही. माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही देवाची इच्छा जाणून घेऊ इच्छिता का? भलेही कोणत्याही बाबतीमध्ये असो, देवाची इच्छा जर तुम्हाला जाणून घ्यायची आहे तर तर पवित्र वचन वाचायचं आहे. ह्या पवित्र वचनाला मानायचं आहे. या पवित्र वचनावर मनन करायचं आहे. जर तुम्हाला एका वर्षामध्ये हे संपूर्ण बायबल वाचून काढायचं असेल तर ते फार सोपं आहे. सुरुवातीला तीन अध्याय तुम्ही सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा. तीन अध्याय तुम्ही वाचत चला. जर सकाळी तुम्ही तीन अध्याय वाचत असाल तर संध्याकाळी एक अध्याय वाचा. संध्याकाळी तीन अध्याय वाचत असाल तर सकाळी एक अध्याय वाचा. सर्व मिळून चार अध्याय. प्रत्येक दिवशी जर चार अध्याय तुम्ही वाचले तर वर्षभरामध्ये तुम्ही बाराशे अध्याय वाचाल. एवढे अध्याय तर नाहीत, परंतु संपूर्ण बायबलमध्ये अकराशे एकोणनव्वद अध्याय आहे. याचा अर्थ आहे जर एका दिवसामध्ये जर तुम्ही चार अध्याय वाचू लागाल तर एका वर्षामध्ये तुमचं पूर्ण बायबल वाचून झालेलं असेल.
जर एका दिवसामध्ये तुम्ही आठ अध्याय वाचता तर संपूर्ण वर्षामध्ये तुम्ही दोन वेळा पूर्ण बायबल वाचू शकता. आठ अध्याय हळूहळू समजून येईल अशा प्रकारे वाचून जेही तुम्ही वाचत आहात ते तुम्ही नियमितपणे करत राहिलात तर काय होईल? संपूर्ण वर्षामध्ये तुम्ही दोन वेळेला पूर्ण बायबल वाचू शकता. आपण निश्चितपणे अशा प्रकारे विचार केला पाहिजे की आपण वर्षातून कमीत कमी एकदा पूर्ण बायबल वाचायचं आहे. उत्पत्तीपासून तर प्रगटीकरणापर्यंत कमीत कमी एकदाही, एकदा देखील. आमच्यामध्ये असे लोक आहेत का ज्यांनी हे वाचलं नाही? कमीत कमी आजच्या दिवशी माझा हा संदेश ऐकत असताना तुम्ही असा निर्णय घ्या की मी बायबलवरती प्रेम करेल, मी बायबलवरती मनन करेल, परमेश्वराची जी ही इच्छा आहे त्या इच्छेचा मी स्वीकार करेल. जर असा निर्णय तुम्ही घेता तर किती चांगली बाब आहे. एकदा जरा याविषयी तुम्ही विचार करून पहा. प्रत्येक दिवशी जवळपास दहा अध्याय जर वाचले, पूर्ण वर्षामध्ये कमीत कमी तीन वेळेला संपूर्ण बायबल वाचून तुम्ही पूर्ण करू शकता. अकरा अध्याय जर तुम्ही वाचू शकले तर तीन वेळा पूर्ण बायबल वाचू शकता. काय तुम्ही असा प्रयत्न केला नाही पाहिजे का? विचार करा. जर तुम्ही चार अध्याय वाचाल तर वर्षातून एकदा तुम्ही पूर्ण बायबल वाचाल. जर आठ अध्याय वाचू लागला तर तुम्ही वर्षातून दोन वेळेला पूर्ण बायबल वाचू शकता. जर तुम्ही सोळा अध्याय वाचत असला तर वर्षातून चार वेळेला तुम्ही पूर्ण बायबल वाचू शकता. बारा अध्याय प्रत्येक दिवशी वाचले तर वर्षातून तीन वेळा पूर्ण बायबल वाचू शकाल. जितकं बायबल तुम्ही वाचू शकाल तितकंच जास्त तुम्ही बायबल समजू शकाल आणि तितकंच परमेश्वराच्या समीप जीवन तुम्ही जगू शकाल आणि परमेश्वराचं गौरव तुम्ही करू शकाल. तर फ्रेंड्स, आज मी हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवित आहे. यामध्ये सर्वात मोठी गोष्ट किंवा सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला माहिती आहे, देवाची इच्छा जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर सर्वात अगोदर परमेश्वराचं वचन वाचत चला. बायबलवर आपण प्रेम करावं, बायबलवरती आपण मनन करावं, बायबल प्रमाणेच तुम्ही जगलं पाहिजे अशी परमेश्वर तुमच्याकडून आशा करतो. देवाची इच्छा काय आहे हाच आपला सर्वात मोठा प्रश्न आहे. परमेश्वराची इच्छा जाणून घेण्यासाठी काय करायचं? बायबल वाचायचं आहे. तेव्हाच आपल्याला समजेल की देवाची इच्छा काय आहे. महान पवित्र परमेश्वर, प्रेमाने भरलेल्या देवा, आमच्या जीवनाचा आधार तुझी इच्छाच आहे.
तुझ्या इच्छेप्रमाणे जो करतो तो निरंतर स्थिर असतो. हेच बायबल आम्हाला सांगत आहे. तुझी इच्छा पूर्ण करायची आहे व आम्हाला निरंतर उभं राहायचं आहे. तुझ्या इच्छेचा स्वीकार करणे म्हणजे तेच तुझं वचन आहे. आजपर्यंत आम्ही तुझ्या वचनाकडे दुर्लक्ष करत आलो आहोत. आम्ही तुझ्या वचनाकडे लक्ष दिलं नाही, आम्ही ते वाचलं नाही, त्याकडे आम्ही दुर्लक्ष केलं, त्याकडे आम्ही पाहिलं नाही, ते आम्ही लक्षात ठेवलं नाही. देवा, अशा प्रकारे आम्ही आमच्या जीवनाला द्विधेमध्ये टाकलं आहे, यामुळे तू आम्हाला त्याची क्षमा कर. आजपासून परमेश्वरा, आम्ही सर्वजण तुझ्या वचनावरती मनन करत जाऊ. प्रत्येक दिवशी तुझ्या वचनामधून चार ते पाच अध्याय आम्ही वाचू. त्यामुळे परमेश्वर देवबापा, तुझ्या वचनाच्या प्रकाशामध्ये आम्ही चालू. आमच्या हृदयाला आम्ही ठीक करू, तेव्हा आमचं जीवन पूर्णपणे बदलेल. तुझ्या वचनाच्या प्रती तू आमच्यामध्ये विश्वास उत्पन्न कर. आमच्या शरीरासाठी ज्या प्रकारे अन्नाची गरज असते त्याप्रमाणे आत्म्यासाठी देखील गरज असते आणि आमचं अन्न तुझं वचनच आहे. मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. आम्ही तुझ्या वचनाद्वारे जगण्यासाठी आमचं सहाय्य कर देवा. आमच्या आत्मिकतेमध्ये आम्हाला सुरक्षित ठेव. वचनावर मनन करण्यासाठी आमच्यावर कृपा कर. वचनाप्रमाणे जीवन जगण्याचे आशीर्वाद आम्हा सर्वांना तू दे. येशू ख्रिस्ताच्या नावाने आम्ही प्रार्थना मागत आहोत. आमेन.